थँकफुली माझ्याच चित्रपटातल्या अ, गाण्यावर आम्ही परफॉर्म करतोय. सो ती एक उत्सुकता आहे. बायको जेव्हा तुमच्या आयुष्यात येते तर अ, निश्चितच बदल घडतात, तर ते तसे बदल घडलेले आहेत. खरं सांगावं तर मला मला माझी अजून एक आई मिळाली असं वाटतं मला. अमृताला चला हवा येऊ द्यामधला एक माझा स्पेशल ॲक्ट आहे जे मी डान्स करतोय आणि तो एक सरप्राईज आहे तिच्यासाठी.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम तुम्हा सगळ्यांना आवडतो, पण आता या कार्यक्रमात पारू या मालिकेची कास्ट आलेली आहे आणि प्रसाद माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी मस्त आहे. Thank you so much मज्जा.
खूप छान दिसतोयस आणि आता बऱ्याच दिवसांनी मुंबईत आलेला आहेस, ते फिलिंग कसं आहे?
तेच फिलिंग सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण अ, आम्ही शूट करतोय सातारामध्ये आणि अ, अ, खूप आठवण येते कधी कधी घराची आणि माझं नुकतंच लग्न झालेलं आहे, त्यामुळे बायकोला सोडून अ, राहावं लागतं, तर ते एक जरा जास्त मोठं टास्क आहे. But yeah it is fun. तिकडे अ, ती कधी कधी तिकडे येते, मी कधी कधी इकडे येतो. सो चालू आहे. थँकफुली चला हवा त्याच्या निमित्ताने आज मुंबईत येता आलं, सो आजही भेट झाली.
त्याकडे मी वळणारच आहे, पण आता चला हवा येऊ द्या कार्यक्रमात आलेला आहेस, काय परफॉर्मन्स असणार आहे प्रसादचा, काय सांगशील?
अरे खूप स्पेशल परफॉर्मन्स आहे. मी आणि पारू आम्ही दोघंही परफॉर्म करतोय आणि थँकफुली माझ्याच चित्रपटातल्या अ, गाण्यावर आम्ही परफॉर्म करतोय. सो ती एक उत्सुकता आहे आणि अ, अजून खूप काय काय ॲक्ट आहेत आमच्या सिरियलमध्ये जे काय काय ब- तिखट मीठ टाकत असतात, त्यांचा पण एक खूप स्पेशल ॲक्ट आहे. सो I think so तुम्हाला खूप मजा येणार आहे.
म्हणजे तडका असणार आहे एकंदरीत पारूच्या टीम.
अरे पारू ही तडका आहे, सध्या सगळ्यात गाजत असलेली मालिका आहे पारू आणि अ, झीवर अ, खूप छान आम्हाला ओपनिंग मिळालं आहे, खूप छान चालू आहे, खूप चांगला रिस्पॉन्स होता लोकांकडून. सो या
अमृता आयुष्यात आल्यावर आयुष्य बदललंय असं काही झालंय का तुझं?
अरे म्हणजे काय सवाल, एकतर मी खूप छान फिट झालो आहे आणि अ, बायको जेव्हा तुमच्या आयुष्यात येते तर अ, निश्चितच बदल घडतात, तर ते तसे बदल घडलेले आहेत आणि अ, छान आहे.
तो ग्लो आम्हाला तुझ्या चेहऱ्यावर दिसतोय. बरं, याआधी चला हवा येऊ द्या तू बघत आलायस आणि मध्यंतरी आला पण असशील सेटवर, तर आत्ता पारू या मालिकेतून पहिल्यांदा आलायस की याआधी कधी आला होतास?
नाही, मी चला हवा येऊ द्यामध्ये पहिल्यांदा आलो आहे. दहा वर्ष लागले यायला. <laughs> So yeah but thankfully I am back on Zee. So महाराष्ट्राचा सुपरस्टारपासून तो प्रवास सुरू झाला होता झी सोबत. अ, परत माझ्या प्रियाला प्रीत कळेना, अरुंधती, अ, एल- ए असे हे कन्यादान आणि त्याच्यानंतर परत एकदा पारू. ऑलमोस्ट एक सात आठ वर्षानंतर आता परत एकदा सिरियल करतो. सो या
आत्ताचा हा माहोल कसा आहे आणि चला हवा येऊ द्या यामधील कास्ट सगळ्यांच्या मनामनात आहे आणि सगळ्यांना आवडतो त्यांचा परफॉर्मन्स, तर त्यातून तुला कोण कोणाचा परफॉर्मन्स जास्त आवडतो, कोणता आवडतो?
मला मला भाऊ दादा खूप आवडतो. म्हणजे भाऊ दादा आणि आमचा भारत दादा तर आमच्या नागपूरचा आहे, तर त्यामुळे त- तो मला जास्त आवडतो. अ, त्यानंतर अ, योग्या शिरसाट हा योगेश शिरसाट हा माझा खूप जवळचा मित्र आहे. महाराष्ट्राचा सुपरस्टारपासून आम्ही आमची मैत्री आहे आणि त्यांनी ज्या प्रकारे चला हवा येऊ द्याला कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे ते खरंच वाखणण्यासारखं आहे. कारण अ, बऱ्याचदा असं होतं की अ, अ, एक नवीन कलाकार आल्यावर त्याची एक नवीन एनर्जी असते, तर योगेश शिरसाटनी ते खूप छान एलिमेंट ॲड केलेले आहेत. आणि अ, Shreya is one of my very dear friend. आमचा बी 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 एमचा एक ग्रुप होता खूप कधी कोणी एक, त्याच्यातली अ, ती एक मेंबर आहे. सो या सगळेच बऱ्यापैकी खूप छान मित्र आहेत.
बरं, पारू या मालिकेसाठी निवड कशी झाली अगदी थोडक्यात आम्हाला हे ऐकायचंय.
ऑडिशन दिली आणि ऑडिशनमध्ये पास झालो आणि अ, माझी निवड झाली.
काही थोडक्यात नव्हतं ऐकायचं मला, पण काही कसं
तीच प्रोसेस असते साधारण. ऑडिशन द्यावे लागते प्रत्येक कलाकाराला. त्या ऑडिशनमध्ये जर का तुम्ही त्या फि रोलला फिट बसत आहात तर तुम्ही अ, ते प्रोडक्शन आणि चॅनल तुम्हाला कास्ट करतं. It is as simple as that.
पण खरंच हे खूप मॅजिकल होतं आणि लग्नानंतर ही पहिलीच मालिका आणि तेही लीडमध्ये तू प्ले करतोयस. सो आत्ता अमृताला नुकताच अवॉर्ड मिळालेला आहे आणि तुझ्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय, त्याबद्दलच काय सांग?
अरे धमाल, म्हणजे मला माहितीच होतं की तिला हे अवॉर्ड मिळणार आहे फॉर शुअर. मला आणि अ, सासूबाईला माझ्या, म्हणजे अमृताच्या आईला, आम्हा आम्ही दोघंही फॉर शुअर होतो की हे आहे. बाकी पण बरीच चांगली चांगली कॉम्पिटिशन होती. मला पण थोडीशी भीती वाटत होती, पण समहाव त्या दिवशी ज्या दिवशी अ, तो इव्हेंट होता, मी साताऱ्यात होतो आणि अ, मला गॅरंटी होती की हे अवॉर्ड तिलाच आहे. ती खूप जरा अशी हो नाही हो नाही हो नाही करत, तर तिची रिॲक्शन कदाचित तुम्हाला बघितल्यावर तुम्हाला लक्षात येईल, पण I was sure. आणि ती ट्रॉफी जेव्हा दिसली तेव्हा आम्ही व्हिडिओ कॉल, मी तिकडे नाचत होतो साताऱ्यात आणि अ, इकडे धमाल चालू होती. आमचं सेलिब्रेशन अजून बाकी आहे.
सासूबाईंबद्दल तू बोललास, सासूबाईंचा आणि तुझा बॉन्ड कसा आहे लग्नानंतर कसं?
मी हा घाम जो फुटलाय तो सासूबाईंचं नाव घेतल्यामुळे नाही, पण अ, सासूबाई यार खूप गोड आहे ती. म्हणजे, अ, खरं सांगावं तर मला मला माझी अजून एक आई मिळाली असं वाटतं मला. आणि अ, खूप सांभाळून घेतात, खूप छान छान नवीन नवीन गोष्टी सांगत असतात आणि she is been really kind. कारण की बऱ्याचदा असं होतं की कामानिमित्त मला अ, अमृताला अटेंड करता येत नाही किंवा काय करता येत नाही, तर ती खूप छान अशी अ, असते तिच्यासोबत आणि अ, ते खूप अशी छान जोडगोळी झालेली आहे आत्ता.
सासूरवास कधी अनुभवला नाहीयेस तू?
अमृताने की मी? मी सासूरवास
म्हणजे कधी सासूचे बोलणं, कधी काही असं, म्हणजे मुलीला त्रास दिलाय का असं कधी काही?
मीच जास्त बोलत असतो, खूप जास्त. म- माझंच बरेच जण ऐकून घेतात <laughs> I think so. पण या थँकफुली अजून तरी असं सासूरवास वगैरे नाही आहे माझ्या आमचं. मला नाही वाटत आणि तसं काही सासूरवास वगैरे कधी खूप असं भोगावं लागेल, कारण की सगळेच अ, या क्षेत्राशी निगडीत आहेत. अमृताचे आई वडीलसुद्धा, अमृताचा भाऊसुद्धा, तर त्यामुळे या क्षेत्रातले असल्यामुळे सगळेजण समजून घेतात. त्या वेळा काळा काम असल्यामुळे न भेटणं आणि त्याच्यामुळे होणारे अ, ब- काय ते खूपच प्रॉब्लेम होतो कधी कधी. सो ते सगळ्या गोष्टी समजून घेतात. थँकफुली असं काही सासूरवास वगैरे भोगावं नाही लागत मला.
आता अमृताला काय सरप्राईज मिळणार आहे? तू मुंबईत तर आलेला आहेस, पण काय स्पेशल आहे?
अमृताला अमृताला चला हवा येऊ द्यामधला एक माझा स्पेशल ॲक्ट आहे जे मी डान्स करतोय आणि तो एक सरप्राईज आहे तिच्यासाठी. आणि अ, ती तिचं जे तिला झी नाट्यगौरव सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला, तर त्याच्यासाठी पण एक स्पेशल गिफ्ट आहे, तर ते पण पेंडिंग आहे, ते पण लवकरच मी दाखवेन तुम्हाला इंस्टाग्रामवर वगैरे.
ओके, आणि आत्ता कार्यक्रमात खूप धमाकेदार परफॉर्मन्स करून आलेला आहेस. अजून इथे प्रेक्षक म्हणून किती काय काय अनुभवणार आहेस आणि आतला माहोल कसा वाटतो?
सगळेच माझ्या ब- बाजूच्या मालिकेत म्हणजे अ, आजूबाजूच्या स्लॉट्सवरती जेवढ्या मालिका आहेत ते सगळेजण इथे आलेले आहेत. सो सगळ्यांची बे भेटीगाठी होती आहे. बरेच जण ओळखीचे आहेत, काही जण नवीन नवीन ओळख झालेली आहे. सो त्यांच्याशी मजा माझी मजा चालू आहे, गप्पा चालू आहेत.
Thank you so much आणि अशीच धमाल मज्जा मस्ती करत.
Take care.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.